अशी नवीन तांत्रिक क्रांती जिथे क्वांटम संगणक आणि क्वांटम तंत्रज्ञान आपल्याला पुढे नेईल. क्वांटम युगातील संभाव्यता म्हणजे पोटेन्शियल. एक, क्वांटम संगणक. साध्या संगणकात बिट्स असतात जे 0 आणि 1 यामध्ये काम करतात, तर क्वांटम कम्प्युटरमध्ये क्यूबिट्स असतात, ते एकाच वेळी 0 आणि 1 दोन्ही असू शकतात. या कल्पनेला सुपरपोजिशन असे म्हटले जाते आणि ही संकल्पना क्वांटम फिजिक्सच्या सिद्धांतावर आधारित आहे. जे प्रश्न क्लासिकल कम्प्युटर वर्षानुवर्षे सोडवतील ते प्रश्न क्वांटम कम्प्युटर काही सेकंदात सोडवू शकतात. हे संगणक औषध शोध, हवामान विश्लेषण, गुप्त कोडी फोडणे आणि कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच AI यामध्ये क्रांती घडवू शकते. 2, क्वांटम संवाद. यामुळे अतिशय सुरक्षित माहिती देणे घेणे शक्य होते. क्वांटम इन्क्रिप्शनमुळे हॅक करणे अशक्य होते. याचा उपयोग बँकिंग, खाजगी संवाद आणि लष्करी माहितीसाठी केला जाऊ शकतो. 3, quantum sensor. खूप लहान बदलही टिपू शकणाऱ्या सेन्सरमुळे अत्यंत अचूक मोजमाप घेणे शक्य होते. याचा उपयोग गुरुत्वाकर्षण, तापमान, रोगांची लवकर ओळख आणि GPS शिवाय दिशा ओळखणे यामध्ये केला जाऊ शकतो. 4, नवीन साहित्य व उपकरणे. यामुळे मजबूत, हलकी व कार्यक्षम साहित्य बनवता येते, जसे सौर पॅनल, बॅटऱ्या आणि अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक्स. ज्याप्रमाणे याचे फायदे आहे त्याचप्रमाणे यामध्ये काही अडचणी सुद्धा आहेत. क्वांटम युगातील आव्हाने म्हणजे चॅलेंजेस. 1, क्यूबिटची नाजूकता. क्वांटम कम्प्युटर खूपच संवेदनशील असतात. त्यांना अत्यल्प तापमानात -273 डिग्री सेल्सिअसमध्ये ठेवावे लागते. या संगणकाचे स्थिर आणि विश्वासार्ह मॉडेल अजूनही विकसित होत आहे. हे कम्प्युटर बनवणे आणि चालवणे खूपच महाग आहे. 2, सायबर सुरक्षेवर परिणाम. क्वांटम कम्प्युटर सध्याची RSA आणि ECC encryption सहज फोडू शकतात. त्यामुळे चुकीच्या हातात लागल्यास सायबर हल्ले घडू शकतात. 3, कौशल्याची कमतरता. क्वांटम तंत्रज्ञानासंदर्भात वैज्ञानिक, अभियंते आणि प्रोग्रामर यांची भरपूर मागणी असून पुरेशी माणसं उपलब्ध नाही.